तर आज आम्ही बनवणार आहे ज्वारीचे पापड, म्हणजे आमच्यासाठी ठेवलेलं आईने बनवलेलं ऑलरेडी, पण म्हटलं आम्हाला पीठ खायचं आहे म्हणून.
पीठ पीठ चिटकू नये म्हणून ते हे केलं.
मग हां, आधी तेल लावलंय त्याला आणि ह्या टोपाला पण माती लावली आहे पूर्ण.
माती नाही ती, ते पावडर आहे हे, रिन रिन पावडर, निरमा पावडर आणि तेल लावलं का हे काळं होत नाही, एकदम लवकर निघतंय मग.
मग काय आहे? हां हां हां, मला वाटलं माती आहे.
माती नाही लावायला, तेल आणि निरमा पावडर.
मग आता हे म्हणजे म्हणून छोटं टोप ठेवलंय, नाहीतरी पूर्ण मोठी तवली असते.
हा तवल्या मोठ्या. हा
आता हे फक्त थोडंसंच आहे, कारण की आम्ही यायच्या आधीच पापड रेडी होते इथे, ज्वारीचे पापड.
हे जास्त ठेवायचं आपल्याला, हे गरम केलेलं काढायचं आणि जसं लागल तसं मग तेवढं पाणी ठेवायचं.
हां
हे जास्तच ठेवते थोडं, मग हे कमी करून मग ते आपल्याला बरोबर जेवढं पाहिजे तेवढं घेता येईल.
हां हां
आता ह्याला जरा उकळी येऊ द्यायचं पाण्याला.
हम्म. मग उकळी आल्यावर पीठ टाकून मग शिजेल पीठ.
हां, आता हे एवढं पाणी ठेवले मी, आता ह्याला उकळी येऊ द्यायचं. उकळी आली की मग नंतर पीठमध्ये.
हां, मला पाठवा, मला पाठवा जरा एकदा, मी बघते परत एकदा. मला आय डीच पाठवा पूर्ण, मी ओपन करून बघते. हां ठीक आहे. हां, मला आय डीच पाठवा, मी बघते ओपन करून. हां हां
पाणी जास्त झालं,
हां
काढून ठेवते साईडला.
हां, म्हणजे हे एवढं आहे, हे रात्रभर भिजत घातलं होतं ह्याला,
हां हां,
आणि मग आता हे पाणी काढून घ्यायचं.
हे वरचं पाणी, वरचं पाणी पाणी हे असं काढून घ्यायचं.
पळी बघ, पळी कसली मोठी आहे.
वरचं पाणी, वरचं पाणी हे असं काढून घ्यायचं. मग हे खाली पांढरं पांढरं राहतंय का ते टाकायचं मध्ये. मला तर पाणी कमी पडतं का काय की वाटलं.
मग अजून टाक. मग आता हे जिरे.
हे तीळ आहे, जिरे नंतर टाकायचं. जिरे जर उकळत्या पाण्यात टाकलं तर ते पाणी लाल होतंय आणि मग पापड लाल होते ते, म्हणून मग ते टाकायचं नाही.
हां
आधी तीळ टाकायचं आणि मीठ टाकायचं.
हां हां
तीळ आणि मीठ टाकायचं, बघून टाकायचं मीठ बी नंतर अजून आपण. तीळ आता ह्या उकळत्या पाण्यात टाकल्या का ही पाणी लगेचच लाल होतंय, असं होतंय, म्हणून ते टाकायचंच नाही त्याच्यात.
हां, हे पावशा बघ, पावशा बघ कुठे दिसतंय,
तर तिकडं पलीकडं असेल त्या ह्याच्यावर झाडावर,
करंजीच्या झाडावर आहे.
हम्म, करंजीच्या झाडावर असेल.
झोप लागली का मनस्वी? झोप लागली का? हा, कुणाजवळ झोपतेस?
हम्म.
पप्पाजवळ? होय.
असं लाल होऊ दे. काढून घेते मी पाणी,
पाण्याला उकळी आली आहे.
पाणी काढून घेते.
तीळ टाकलंय त्याच्यामध्ये आणि हे टाकलंय मीठ.
मीठ
आता जिरे टाकायचे त्याच्यात.
मीठ बी तीळ टाकते थोडे अजून, तिळेनं चांगलं लागते जास्त. टाकते पण परत.
जाळाजवळ जास्त घेऊ नका.
तू मनस्वी तू तिकडं बस, तिला बसू दे, ही वत्ते मी हलवते दोन्ही हाताने.
तू इकडे ये.
आल्या उकळी आता.
आता उकळी आली आहे, आता मी हे टाकते घागर. टाकू का?
हम्म. थोडं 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 सोड, हे होऊ नये, गोट्या होऊ नये. तिकडं तोंड करून टाक तिकडं त्या टवलीचं तोंड. हा बघ केवढं दिसू लागलं. टाक हलवून.
पाणी टाकू का
ते गरम पाणी, गरम पाणी घे मग त्याच्यात इसरून टाक. घट झालंय, टाक पाणी लागतंय. हा टाक तेवढं, कारण ते पीठ शिजावं लागतं, पोळल बरं, पाणी गरम आहे ते.
सगळंच?
टाक
चटके बसतात तिथे.
टाका जिरे. आता जिरे नंतर टाकायचं, कारण पाण्यात टाकलं का ते पाणी लाल होतंय, मग पापड बी लाल होते ते. टाक जिरे अजून कमी वाटलं देते, दिसणार ते जिरे. पाणी लागतंय मग याच्यामध्ये ठेवावं लागेल पाणी.
हा गॅस
गॅसवर ठेवू का? पीठ शिजायला काहीतरी बोलतेत ना. अरे काहीतरी आवाजाच रट
कसं रट रट रट
रटरट आवाज आला पाहिजे.
रट रट आवाज आला पाहिजे.
रट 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 असा आवाज आला की मग ते पीठ चांगलं शिजलं. मग परत अजून जरा झाकून ठेवायचं. आता त्याला पाणी कमी आपल्याला पळी पापड घालायचे ते, मग हे पाणी आपल्याला घट्ट झालंय म्हणून हे परत दुसरं गरम पाणी करून त्याच्यात ओतलं.
कमी पडला
हां बस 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 बस.
लागेल का सगळं? शिजायचंय ना अजून.
हां शिजायचं. पळीने म्हणल्यावर हे असं पातळ पाहिजे हो, असं हे केलं का ते आपोआप हे होतं.
हम्म
शिजून असं पीठ झालं हे.
हम्म एकदम मऊ वाट म्हणजे हे वाटतंय असं.
हां आता ते पीठ बी आपणाला शिजलं, रट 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 शिजलंय पीठ, तरी पण आपणाला काय शंका जरी वाटली पीठ शिजलंय का नाही, तर असं ही हात ओला करायचं आणि ह्या पिठावर असं करून बघायचं.
हा
आता हे हां आता हे पीठ हा हाताला चिकटलंय तर समजायचं की हे शिजलं नाही पीठ, अजून जरा थोडं बाकी आहे असं समजायचं.
बापरे. हा अजून शिजायचंय.
मग थोडं अजून जरा
पूर्ण हात घातली मध्ये.
मग झाकून ठेवायचं हे, अजून थोडं झाकून ठेवायचं.
हे बघ.
पाण्याचा हात लावूनच हे करायचं, नाही तर गरम पोळतंय. मग हाताला चटके बसल्याशिवाय पापड खाता येत नसते, कळालं का?
अगं दीदीला उठव, आराध्याला उठव, जा जा दादूला पण उठव.
थोडं जरा अजून राहू द्या, जरा उकळी येऊ द्या अजून.
इथे काय झालंय ग? कोण मारले?
तिच्या तिच्या भावाने
मम्मीने का मानवने?
त्यानंच हे करतंय का चिमटलंय का बघू,
होय मनस्वी, चिमटा काढलेला आहे.
तीच करतंय पोरग ती या गावात.
होय ग.
आता पळ्या आणते, पळ्या घेऊन ठेवते, सगळं सामान तुम्हाला जवळ तुम्हाला.
कर ना,
कसं
एकदम प्लेन कर का काही.
एकदम हा प्लेन करायचंय म्हणजे आपल्याला ना पळी पळीने पापड बनवायचे. हा ते बघ घ्या ते. हा थांब.
थांब थांब,
आता ते पप्पा कसे घेतात बघ.
हे येत नसतंय.
ए जा.
थांब रे. हे बघ, आलं बघ, घेतलं का?
हा साईड लावा.
आलं का? कशाने? अरे अरे गरम आहे ते खूप दादू.
इथंच ठेव, इथंच ठेव, गरम ठेव, गरम राहते ते.
आता हे कशाने काढायचं तो काचच.
टोप घे की तसं
अरे ओ
आणि हे इथे एवढ्या पळ्या आहेत कारण की आपल्याला पळी पळीने पापड बनवायचे ना, एका लाईननी बनवूया आधी तिकडून.
मग ते गरम.
खूप गरम आहे ना.
हम्म.
हे घ्या मग,
केलं का प्लेन?
हे घ्या.
हं.
खायचं वल्ल्यावर असं हे होणार फक्त वडावला काय काय.
हे बघ आता छोटीवाली पळी आहे, मग ह्याच्याने मी हे केलं आणि पहिला पापड घालते मी.
वाली
अरे हे गोळाच आहे ना, एवढं हे नाही.
घाल घाल.
ए आराध्य, हे बघ, हे इथे टाक आहे.
अरे काय समजवतेस?
हम्म.
अगं मीच किती किती वर्षांनी बनवते असं समज.
इकडून घे.
गाईस तुम्ही बघू शकता की ना
इकडून घे.
हा
ए,
थांब तरी.
गाईस तुम्ही बघू शकता की ना हिने ना आयुष्यभर नाही केलं नाहीये.
हे बघ असं माझं पण घे पूर्ण जरा.
हम्म.
केलंय रे, पण खूप वर्ष झाली ना आता करून, असं म्हणते मी. गावाला पण येतच नाही ना उन्हाळ्याच्या ह्याच्या. घाला पटापट
हा अरे गोल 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 पापडे गोल गोल पापडे
कर ना.
करते मी, चालूच आहे.
करते. चालू.
मी इकडे बघितलं की म्हणजे वाकड झालं असं तर इथून मला भीती वाटते रे बाबा.
मला
घालू.
हा.
खूप पण पातळ झालं ना मग ते उलटणार नाही, मग असं होईल.
आणि खूप पण जाड करायचं नाही आणि खूप पण पातळ करायचं नाही, ते तुम्हाला मी सांगतोय, नाहीतर ते उलट राहत नाही. अरे यार मला जेव्हा ना माझ्या लाईनीवरती आलं ना,
हा हा
हा हा ये
बस बस करा करा. पापड आमचे बनतायत आणि सगळे जरा बसले तिकडे झाडाखाली. हे बघ हे बघ,
ए माझं नको दाखवू, समजलं?
काले काले कुठं गेला असले तू?
माझं नको दाखवू.
काले लुचलास काले तू दादू? पापड किती वर्षांनी आम्ही पापड, म्हणजे मी आहे इकडे किती वर्षांनी.
आणि इथे तो किती लागले बघ.
झाड बघ कसलं झालंय आपलं कडीपत्त्याचं.
उजाळलं.
ही किती, मला तर वाटलं नव्हतं एवढे पापड होतील ह्याचे.
अजून नाही ते
अजून आहे ना पीठ अजून
आई एक छोटावाला कर ना.
का तुझ्यासाठी?
हा
छोटेच आहे ते, हो छोटे
तू छोटा आहेस म्हणून छोटा खातोस.
हा
छोटे.
छोटे जे असतात ना त्यांना उलट जास्त लागतं खायला, मोठा लागतो त्यांना तर उलट.
तेच तरी बोला, मी मोठं मोठं घास.
ते ते बघ
हा.
कशाने तर पकडा. अरे दादू बघू नकोस, ही पिल्ले वाकून बघतायत नुसते असे सगळे.
करा.
झाडाला पण हलवलीस ग मला.
राहू दे, सांडत नाही, राहू दे, राहू दे, तसं सांडत नाही.
मग किती
जरा वरी कर म्हणजे जेवढं पोचतं हात तेवढा.
अरे हळू. आता हे लेकरं पहिल्यांदा खाणार आहेत पीठ, म्हणून त्यांना सेटिंग करून द्यायचे.
काय करत रे?
ए तुम्ही खाल्ला नाही ना कधीच ज्वारीच्या पापडाचं पीठ?
ज्वारीचं पापडाचं पीठ.
तिने खाल्ले ते.
हे घे, त्यांना सेटिंग करून सा अरे म्हणजे सांगा की असंच कसं लागतं.
ए सेटिंग त्याला हे पापडाचं पीठ हे तुम्हाला हे तुला
<laughs> आणि त्याच्यात ना साखर टाकायचंय आणि दूध टाकायचंय.
हा
साखर टाकणार आहे का दूध टाकणार आहे का काय टाकणार आहे? काय टाकून खाणार आहे?
मनस्वीने माहित नाही खाल्ली असेल, पण हे तर लेकरं पहिल्यांदा खाणार आहेत. हे बघ डब्बा साखरेचा.
किती मस्त आहे.
पहिलं तसंच खाऊन बघा, साखर पाहिजे तर साखर
स्पून घे, स्पून घे,
पप्पा हे किती स्लाइम.
टाक.
ए स्पून घे.
म्हणजे
पहिल्यांदा असंच खाऊ दे, पुन्हा मग दूध टाकून दे.
हो पहिल्यांदा एक घास खाऊन बघ तसाच चांगलं लागेल का.
तसं
आय थांब,
म्हणजे
मला हा चला पाहिजे होता, मला हा वाला पाहिजे होता.
म्हणजे म्हणजे एका साईडने तसंच खाऊन बघ, पुन्हा साखर टाकायची तर
खा.
साखर आणि दूध टाकल्यावर चांगलं लागतंय
साखर टाक.
साखर आणि दूध टाकलं ना मग यम्मी लागतं अजून.
ते. दूध साखर टाकायला पाहिजे.
आहे
एक नंबर.
एक नंबर म्हणला दादूने.
नाही, मी दहा नंबर देणार.
दहा नंबर.
नाही,
तिचं तिचं तिला कळत नाही अजून
ते
साखर टाकायची
टेस्ट.
गरम गरम होतं तर साखर टाकामध्ये ना दूध
ten out of
साखर टाक, साखर टाक आता आणि दूध टाक बघ.
ओतायचं.
ten out of
बरं का.
चांगलं लागतंय ना दूध देते थांब इकडे.
ten देणार. मम्मा, न दूध टाकल्यावर टेन आउट ऑफ एट, दूध टाकल्यावर बघूया.
हा
दूध टाकल्यावर आणि साखर टाकल्यावर.
अच्छा ठीक आहे. हा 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 मी नाही येणार, माझ्याकडून घ्या जरा. मी नाही येणार आहे, खूप ऊन आहे.
ये
नाही ऊन आहे खूप जास्त. ती घेऊन या ना खाली काढूया मग.
होणच आहे, काय होणार ना, काळी पडशील काय?
हो ऑलरेडी काळी पडली आहे मी उन्हाने. इथे आल्या आल्या काळी पडली लगेच. सा मला उतरायची चढायची भीती वाटते इथे.
थांब दाखव
बाज नाही म्हणून का?
नाही बाज नाही
दाखव,
बाज नाही म्हणून ही आयडिया.
बाज नाही म्हणे ही आयडिया.
आता बा बाज नाही तर मग आता हे असं जरा टाकायचं.
हम्म
मी पहिल्याचे तशीच केले, माझ्याकडे बाज नाही, पलंग कुठं काढायचं, वडा तिकडं.
मारा पाणी ह्याला आणि काढायचं टोपल्यात, आणा टोपल्यात.
अरे खाली गळणार नाही का?
गळत नाही, थांब की टाकी ते.
पडत नसतं, पडत नसतं.
थांब ना, पाणी
येणार आहे टोपलं.
आहे तिथं मी काढते, तसं निघत नाही.
ए ट्रिक ट्रिक्स बघा, स्टाईल बघा पापड काढायचे.
पापड काढायची स्टाईल आहे.
आता ते तसं निघतच नाही तर.
हा, बाज असल्यावर बाजावर पलटी करतात आणि पाणी मारतात.
बाजी हा बाजार असं पलटी करून मग काढायचं राहतंय. आता इथं बाजच नाही की.
हम्म.
बसायचं.
त्या साईडनं
हा इकडून कर, इकडून.
ए ए कुठे पागल पोरा निघते.
जरा ओलं होऊ दे.
हा
अरे हा निघते.
धर
पण कशात काढायला नाही ना, खाली काढायला तर पाहिजे.
टोपलं पाय. हे बघ मी ना ह्याला फक्त असं करते जरा
पाहिजे मग कसं करून काढायचं.
साईड म्हणून. अरे
आणि आपोआप आला. हे बघ हा बीच बनवलाय छोटावाला, हा बीच बनवलाय छोटा.
अरे
काहीच नाहीये हार्ड निघायचं, पटापट निघतंय. हे बघ
बटन दाबायचे कुठे ठेवलेस?
हम्म.
बटन दाबायचे नाही ना कुठे तूच ठेवलेलीस ना, मी नव्हते.
काढ गणेश. ते म्हातारी बघ, ती म्हातारी कसं काढलं नाही.
बसले पाणी घालत.
हे बघ कुठे ठेवू?
ए मी बनवलेले ना खूप पातळ झालेत
ए थोडं ठेव. ठेव.
हा बरं, ह्याच्यात टाक मनस्वी, इकडं टाक.
आणि सुकलेत ते.
पुन्हा हे पुन्हा उन्हात ठेवायला येते.
ठेव. अगं असं सरळ ठेव.
सगळे पापड काढायला तुटून पडले ते आणि तुम्ही खायला तुटून पडलाय.
असं असं वडायचं बरं तू लोक असं.
हे बघ निघाला असं ओढल्यावर. हे बघ हे किती परफेक्ट निघाली.
हा ना दादू खाऊन बघ ना.
तर.
एवढे पापड निघाले तसे, पण हे तर मेन म्हणजे खायलाच आम्ही केले होते. आम्हाला ओले खाता येईल म्हणून लगेचच सुकले. एवढा उन्हाळा आहे ना इकडे, बापरे. असे.